आवाज मार्ग न्यूजमध्ये आपला स्वागत आहे. मला सांगा, आपला कशाचे उपोषण आहे आणि तुमची मागणी काय?
आमची मागणी एवढंच आहे की माननीय सहाय्यक धर्मादाय जालना येथील जे आहे ते आमच्यावर अन्याय करत आहे, ते थांबवण्यात यावे.
नाही, अन्याय कशासाठी करत आहे? काय तुमची मागणी काय? अन्याय काय ते अन्याय करू लागले, तुमची मागणी काय? तुमचे प्रश्न काय? थोडक्यात बोला.
आमचे प्रश्न हे आहे की मुंबई उच्च न्यायालय यांनी आदेश केलेले जॉईंट जज यांना विश्वस्त म्हणून घेण्यात यावे, त्यानुसार आम्ही अर्ज पण केलेला होता. आणि तसेच जे बँक खात्यामध्ये आमचे पैसे जे अटकेले ते त्यांनी रिलीज करून देण्यात यावे. का बरं की यांनी काय केलेलं आहे, मान्य धर्मदायक जालना यांनी यांनी जे विश्व म्हणजे ट्रस्टचे जे म्हणजे ट्रस्टची जी जमीन आहे, जमिनीवर भाडेतत्वावर घेतलेले ते लोकांचे अतिक्रमण लोकांना किंवा जे अतिक्रमण करत आहेत त्या लोकांना पार्टी म्हणून घेतलेलं आहे. त्यांच्यानुसार ते चालू आहेत. आम्हाला पैसे पण देत नसून आणि आमचे विश्वस्तामध्ये नाव घेत नाही. कारण की आम्ही विश्वस्तामध्ये आलो तर जे अतिक्रमणधारक आहेत त्यांना जमीन खाली करून जाणं लागेल, या यामुळे ते आमच्यावर खोटे आरोप करत आहेत आणि तेच आम्हाला फक्त चालवा चालवी करत आहेत. कोण धर्मदायक आहे.
तुम्ही कुठे कुठे अर्ज दिले आहे?
मी अर्ज सध्याला फक्त संभाजीनगर धर्मदायक यांना दिलेला आहे. त्याच्या प त्याच्या पहिले तर आम्ही खालीच दिलेलं होतं आपलं माया सा माननीय सहाय्यक धर्मदायक जे जालना येथील. सध्याला आम्ही फक्त उपोषणाला बसलेले ते या अर्ज उपोषणाला जे बसलेले या हे अर्ज माननीय कलेक्टर साहेब यांना, जिल्हाधिकारी साहेब यांना दिलेले, माननीय मुख्यमंत्री यांना पण सुद्धा पाठवण्यात आलेले त्यांच्या सचिवालयामार्फत, माननीय माननीय धर्मदायक मुंबई यांना सुद्धा पाठवण्यात आलेले माझा अर्ज आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब जालना यांना सुद्धा देण्यात आले.
धर्मदाय आयुक्त यांचं काय म्हणणं आहे?
यांचं म्हणणं एवढंच आहे की खाली धर्मदायक संभाजीनगर यांचं म्हणणं एवढंच आहे की खाली जे प्रोसिजर चालू आहे, म्हणजे जे वेगवेगळे प्रकरण चालू आहे ते निर्णय लागल्यानंतरच काय होईल. आणि जे या खाली जे प्रकरण चालू आहे त्या प्रकरणामध्ये ऑलरेडी तुम्ही ज्यांना पार्टी बनवून घेतलेले ते पार्टी बनण्याच्या लायकीचे नसून सुद्धा तरी त्यांना पार्टी करून आमच्या विरोधात उभा केलेले. उषा दायमा ही कोणी भाडे करू आहे, तिने पा कमीत कमी तीन फूट जागा तिने अतिक्रमण सुद्धा केलेले की आतापासून नाही, एकोणीसशे एकोणनव्वद पासून ते प्रकरण चालूच आहे. त्यांना पार्टी करून आमच्या विरोधात उभा केलेले आणि ती म्हणते की मला विश्वस्त बनायचं आहे. आता भाडेकरू कुठं विश्वस्त बनू शकतो का ट्रस्टचा?
हा, तुमचं सरकारला काय म्हणणं आहे?
सरकारला माझं म्हणणं एकच विनंती आहे की फक्त मीच एकटा पुजारी नसून असे भरपूर जालन्यामध्ये मी असे भरपूर पुजाऱ्यांचे हाल बघितले. जे वंशपरागत विश्वस्त पुजारी आहे त्यांच्यासोबत पण असंच घडत आहे. दुर्गा माता मंदिर बघून घ्यावे किंवा पाचांबे देवीचं मंदिर बघून घ्यावे. अजून भरपूर असे मंदिर आहे की ज्या जमिनी मंदिराचे आहेत त्यांच्या विरोधात कोणी ना कोणी काही ना काही खोटे आरोप करत आहेत. रोकडे हनुमान मंदिर बघून घ्यावे, बा गांधर्व हनुमान मंदिर बघून घ्यावे, त्यांची काही ना काही चालूच आहे. फक्त जमिनीसाठी पुजाऱ्यांवरती खोटे नाटे आरोप करत आहेत आणि ते मान्य करून घेते की जे अतिक्रमण धारक आहे त्यांना पार्टी करून घेते धर्मदायक, मग ते चालतच राहते.
आपलं नाव?
माझं द मा माझं नाव दशरथ गजानन सांगोळे आहे. मी वंशपरागत पुजारी व विश्वस्त होते आमचे वडील. आम्ही वंशपरागत पुजाऱ्यांचं आम्ही फक्त वाचून पत्र काढलेले, पण याचा अर्थ असा तर नाही की आम्ही वंशपरागत विश्वस्त बनू शकत नाही म्हणून.
वंश पर्यटक किती वर्षापासून?
हे निजाम काळापासून आहे आम्ही वंशपरागत विश्वस्त पुजारी. असं एकोणीसशे चौसष्टमध्ये जे म्हणजे महाराष्ट्र सरकार आले त्यावेळेस पण वेगळी नोंदणी झालेले प परिचयाची नक्कल आहे, त्याच्यामध्ये पण तेच लिहिलेले वंशपरागतच्या हिशोबाने विश्वस्त बनते आणि फक्त मंदिरचे पूजापाठ वगैरे जे उद्देश आहे ते पण त्यावर ते तेच लिहिले. आम्हाला त्यामधले पन्नास टक्के रक्कम म्हणजे जे आहे येणार उत्पन्न त्यातलं पन्नास टक्के आमच्यासाठी. आता हे काय करायला मान्य धर्मदायक साहेब की त्यांना असं वाटत होतं, तुम्हाला दाखवतो मी, की शहरामध्ये मंदिर असल्यामुळे आमच्या वडिलांनी काय सांगितलं होतं की अंदाजे ते फक्त चौथी शिकलेले होते की असल्यामुळे पाचशे चौवेचाळीस रुपये जी रक्कम आहे दोन हजार पंधराला असू शकणार नाही, कारण शहरामध्ये आहे. यांना असं वाटत होतं की लाखो रुपये निघतात एका महिन्यामध्ये, पण असं काही नसून आता आम्ही दहावेच बोललेले की एवढे काही पैसे निघत नाही. आता हे पहा, या अहवालामध्ये किती रुपये निघलेले, पस्तीस हजार नऊशे पस्तीस. आता तुम्ही म्हणता ना अहवाल, हे बघा दोन महिने इथं निरीक्षक साहेब चिखली अर्बन बँक लिमिटेड शाखा जालना येथे त्यांच्या दिवशी जमा करण्यात आलेली बँक खात्यावर पैसे जमा केलेली बाबती पावती अहवाल सोबत जोडण्यात आलेली आहे. पैसे मोजणी झाल्यानंतर न्यासाचे नऊ दानपेट्या उपस्थित पंच विश्वस्त व कार्यालयीन कर्मचारी यांच्या समक्ष कुलूप लावून सील बंद करण्यात आले. म्हणजे ज्यावेळेस पैसे मोजले त्याच्यानंतर परत. आता ह्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेले ही एकूण प्राप्त रक्कम पुढील रक्कम किती एकोणतीस हजार पाचशे सत्याऐंशी रुपये अशी एकोणतीस हजार पाचशे सत्याऐंशी रुपये प्राप्त झालेला आहे. त्यातले त्यांनी तीन हजार रुपये खर्च कुटुंब इत्यादीसाठी खर्च केला आणि चारशे बावन्न रुपये कर्मचाऱ्यांचे वाहतूक खर्च दोनशे रुपये असे टोटल यांनी चारशे बावन्न रुपये कुटुंबासाठी खर्च केलेले. आणि फक्त येण्या जाण्यासाठी त्यांनी स्वतःच्या कोणी कर्मचाऱ्यांनी, निरीक्षक जे धर्मदायचे कर्मचारी त्यांचं कर्तव्य इथे यायचं, त्यांनी किती रुपये घेतले? दोनशे रुपये. त्याचं पेट्रोल खर्च, त्यांना पेट्रोल खर्च पण मंदिरानेच द्यायचा, यायचं जायचा खर्च ते वेगळा, पैसे मोजाले. आणि फक्त दोन महिन्यासाठी तीन हजार रुपये दिले त्यावेळेस दोन महिने मंदिराचा खर्च चालवण्यासाठी तीन हजार रुपये देण्यात आले. तर अर्थात महिन्याला फक्त पंधराशे रुपये. आता मला एवढं सांगा सर, काय की मंदिरात देव बघून घ्या आपण किती आहे. महाकालीचं मंदिर सगळ्यात पहिले, जे मेन जे मंदिर आहे हे महाकालीचं मंदिर आणि तुळजादेवीचं मंदिर आणि महादेवाचं मंदिर आणि शनी महाराज, हे तीन हे झाले चार देव. आता गयानबाबा, साईबाबा, पांडुरंग, रुक्मणी माता, जलाराम बाप्पा, गणपती जे भक्त लोकांनी बसविलेले. आता त्या देवांच्या अंगावर हार आहे का ते बघा. मी यांना दहा वेळेस म्हटलेले की बाबा आम्ही कर्ज बाजार झालेले देवांना आम्ही हारं चढू नाही शकलो, काय नाही हारं नाही चढू शकलो. ते काय म्हणते, या वेळेस तुमचं नाव विश्वस्तामध्ये येईल त्यावेळेस आम्ही तुम्हाला पैसे देऊ, तेवढं जे पैसे जमा होत राहते म्हणजे तुम्हाला खट्टी भेटते खर्चायला. आता मी ते खर्च करावं का आता बघावं काय? आणि विश्वस्तामध्ये नाव घेणार नाही. ज्यांना पार्टी बनवली ते अतिक्रमण धारक आहे आणि स्वतःच्या नावावर करून बसायला बसलेले. आमचं म्हणणं एकच आहे की हे जितके चालू हे बंद करण्यात यावे, आमचे आमचं नाव.